नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. विदर्भातील यवतमाळ जिल्ह्याच्या परिसरात असलेल्या टिपेश्वर अभयारण्यातून रामलिंग अभयारण्य आणि धारा धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यात सोलापूर जिल्ह्यात तेही बार्शी तालुक्यात सध्या वावर वावरत असलेल्या पाहुण्या साडूला आता ताब्यात घेऊन चांदोलीच्या अभयारण्यात सोडण्यास राज्याच्या वन विभागानं सोलापूर वन विभागाला परवानगी दिलेली आहे. गेल्या सात आठ दिवसात साडू कुठल्या ट्रॅप कॅमेऱ्यात कॅमेऱ्याला दिसून आला नाही किंवा नागरिकात पण तो दिसल्याची काही चर्चा ऐकू येत नाही आहे. साडू साडूचा आता जवळपास एक महिन्यापेक्षाही जास्त काळ रामलिंग अभयारण्य आणि त्याच्या आसपासच्या परिसरात अधिवास आहे. रामलिंग रामलिंगचा जो जो डोंगर बालाघाटचा आहे तो तसा सपाट नाही, म्हणजे त्याला तिथं वर डोंग वर डोंगरावर जास्त काळ तो वावरताना दिसत नाही. मात्र बालाघाटाच्या पायथ्याशी असलेल्या ढेंबरेवाडी, चिंचोली, पांढरी, उक्कडगाव, कारी, गोरमाळा या परिसरात सपाट आणि सामाजिक वनीकरणानं तयार केलेले <clears throat> वनक्षेत्र जास्त असल्यामुळं तो त्या परिसरात वावरत असणार आहे, फिरत असणार ची शक्यता आहे. तो टिपेश्वरहून येताना पेनगंगा, गोदावरी, मांजरा काठाहून तसा वर तो वाशी, वालवड, चारे असा करत त्यानं रामलिंग अभयारण्य गाठलेलं होतं असं काहींचं म्हणणं आहे. आणि तो जर परतीचा मार्ग तुला परत टिपेश्वरचीच ओढ त्याला असेल तर तो परतीचा मार्गही त्याच मार्गाने माघारी जाईल असं काही <clears throat> वन्यजीव प्राणी संशोधक संशोधकाचं मत आहे. बघूया आता तो नेमकं काय करतोय काय नाही. साडूसाठी या परिसरात असलेलं पशुधन, वन्य प्राणी याचीही मुबलकता आहे. त्यामुळं तो सध्या इथंच आसपास कुठं तर असणार हे नक्की. मात आता वन विभागाला त्याचा शोध घ्यावा लागेल. त्याला भुलीचं इंजेक्शन देऊन पिंजऱ्यात कैद करावं लागेल, कॉलर I D त्याला लावावं लागेल आणि मग त्याला चांदोलीच्या चांदोली आणि कोयनेच्या पट्ट्यात त्या अभयारण्यात नेऊन सोडावं लागेल. त्या चांदोली अभयारण्यात पूर्वीही काही वाघ नेऊन सोडण्यात आले असून त्यांना तेथील वातावरण भावलेलं आहे असं वन विभागाच्या सूत्रांचं म्हणणं आहे. बघूया आता काय <clears throat> साडूच्या साडू इथंच राहतो, सापडतो का तो परत आपल्या मूळ अधिवासात जातो, याकडं आता सर्वांचं लक्ष लागून राहील. साडू <clears throat> धाराशिव आणि परिसरात, धाराशिव जिल्हा आणि परिसरात येण्या अगोदर बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणात दिसून आला आहे. बिबटे गेली तीन तीन महिन्यापेक्षा जास्त काळ अधूनमधून दिसतात, पाळीव प्राण्यांवर हल्ला करतात. दोन मानवांवर पण त्यांनी हल्ला केल्याचं घटना घडलेल्या आहेत. या बिबट्यांनी जवळपास पंचवीस एक पाळीव प्राण्यांचा फडशा आत्तापर्यंत पाडलेला आहे. त्यांचंही गेल्या आठवडाभरापूर्वी मलकापूर, सापनाई या परिसरात त्यांनी <clears throat> वासरांवर हल्ले करून त्यांना फस्त केलेलं होतं. तीस आणि एकतीस तारखेच्या दरम्यान बिबट्या भूम तालुक्यातील हिवरा, मात्रेवाडी या परिसरात दिसल्याचं वन विभाग पण मान्य करत आहे. मात्रेवाडीतील एका कुक्कुटपालक पालन करणाऱ्या <clears throat> ग्रस्तास तो दिसला. त्या कुक्कुट पा पालकांना आपल्या कुक्कुटपालनाच्या ह्याच्यात लपून तो बसल्यामुळं बिबट्यानं त्याच्यावर हल्ला केला नाही. मात्र हिवरा येथील एका गोठ्यातील दोन गायींवर त्यांनी त्यानं हल्ला केल्या केल्याचं वनविभाग सांगतो आणि त्या त्यापैकी दोन्ही प्राणी मेल्याचे पण वृत्त आहे. तर बिबटे पण आजही आपल्या परिसरात आहेत आणि साडू पण आपल्याकडेच आहे. तेव्हा थोडं दक्षता बाळगा, जागरूक राहा, एवढंच आमचं म्हणणं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.